निर्धार मोर्चा. रत्नागिरी अल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघ रत्नागिरी यांचा भव्य निर्धार मोर्चा.
रत्नागिरीत सन 1967 साली भारत सरकारने बाल्को या कंपनीमार्फत चंपक मैदान परिसरात जागेवर बाल्को ॲल्युमिनियम प्रकल्प उभारण्यासाठी शेतकऱ्यांची सुमारे 1200 एकर जमीन संपादित केली. प्रकल्प न आणता 53 वर्ष पडून ठेवलेल्या जमिनी परत करण्यासाठी हे प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरले. शहरानजीकच्या शिरगाव येथे स्टाईल लाईट कंपनी परिसरात घेतलेल्या जागेवर आजतागायत कोणता प्रकल्प उभा राहिला नाही. त्या जागेपासून भूमिहीन झालेले शेतकरी शासनाचं लक्ष वेधत घेतलेल्या जागा परत मिळवण्यासाठी पुन्हा एकदा न्याय हक्कासाठी 22 ऑगस्ट रोजी परटवणे नाक्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी निर्धार मोर्चा काढला.
निर्धार मोर्चा. आम्हा शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाविरोधात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी गेल्या 53 वर्षांपासून उपयोगात न आणलेल्या आमच्या जमिनी परत कराव्यात.